नमस्कार, आपल्या छोट्याशा मराठी किचनमध्ये सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज बघूया आपण कच्च्या बटाट्यापासून खूप मस्त अशी रेसिपी. बऱ्याच वेळा तेच तेच खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळं हवं असतं, त्यासाठी एकदम मस्त आणि चविष्ट अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथं दोन बटाटे छान असे खिसून घेतलेत, तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्येच ठेवून दिले होते. आता मी रेसिपी करायला सुरुवात करते तेव्हा यातलं सर्व पाणी मी काढून घेते. या बटाट्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि हा बटाट्याचा किस व्यवस्थित असा कोरडा करून घ्यायचा. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडेसे मसाले घालायचे. तर सगळ्यात अगोदर मी मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे. त्यानंतर एक चमचा मी जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर एक चमचा धने आणि अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा ओवा घातला आहे. आता या वाटणामध्ये कोथिंबीर, आलं आणि लसूण यांची पेस्ट आहे, तर हीच घालून घेते. त्याबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालते. आता याच्यानंतर यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ घालायचं. आता हे सर्व हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता इथे मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर जसं लागेल तसं बेसन पीठ घालून पीठ मळत मळत आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं. आता मला जसं लागेल तसं बेसन पीठ घेते आणि या पिठामध्ये मी मिक्स करते. तर जी मी मोठी वाटी बेसन पीठ घेतलं होतं ते सर्व पीठ मी इथं वापरलं आहे आणि इथं पीठ तयार करून घेतलं आहे. आता एक चाळण घेतले, जी वडी उकळायची उकडायची किंवा मोदक उकडायची चाळण असते ती घेतली. त्याला व्यवस्थित असं तेल लावून घेते. आता याच्यामध्ये हे जे मिश्रण तयार केलं आहे बटाट्याचं तर हे सर्व घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं चाळणीमध्ये थापून घ्यायचं किंवा मग एका ताटामध्ये व्यवस्थित थापून ही ते ताट ह्या चाळणीवरती ठेवून द्यायचं. आता इथं पीठ मी व्यवस्थित असं थापून घेतलं आहे. आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, एका पातेल्यामध्ये पाणी उकळवून घेते. आता याच्यावरती ही चाळण ठेवायची. तर इथं बघू शकता मी या पद्धतीने पीठ व्यवस्थित असं थापून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं. एक पंधरा मिनटं मध्यम गॅसवरती ह्या वड्या शिजवून घ्यायच्या. इथं बघू शकता हे पीठ छान असं तयार झालं आहे. आणि हात लावून बघायचं, हाताला जेव्हा पीठ लागत नाही तेव्हा पीठ व्यवस्थित शिजलं असं समजायचं. किंवा मग इथं सुरीच्या साहाय्याने मी ही बघते तर सुरीसुद्धा खूप छान बाहेर येते, अजिबातही चिटकत नाही पीठ, त्यामुळे व्यवस्थित असं शिजलं आहे. आता गॅस बंद करून ही चाळण बाजूला घ्यायची आणि खूप व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं. तर इथं हे सर्व छान असं मिश्रण थंड झालं आहे. आता याच्या आपल्याला जशा हव्या आहेत त्या पद्धतीने वड्या करून घ्यायच्या. तर इथे मी या पद्धतीने चौकोनी वड्या करून घेते.
पीठ अजिबातही चिटकत नाही किंवा अजिबातही कच्चं राहिलेलं नाही आहे, छान असं शिजलं आहे. आता वड्या तयार करून झाल्या, ते काटा चमचा घेऊन त्याच्या मागच्या साईडून या वड्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. म्हणजे या वड्यांचे जे काट आहेत चाळणीतले ते मोकळे करून घ्यायचे आणि छान अशा या वड्या काढून घ्यायच्या. तर बघू शकता तुम्ही वड्या किती मस्त निघाल्यात, खूप भारी झालेत. आता याच पद्धतीने ह्या सर्व वड्या दाखवते. तर बघा अशा वड्या तयार झालेत. तर कच्च्या बटाट्यापासूनची ही मस्त रेसिपी तयार झाली. आता सर्व वड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता इथे या सर्व वड्या काढून घेतलेत. आता या वड्या तुम्ही छान अशा कुरकुरीत तळू शकता किंवा मग तेलावर थोड्याशा तेलावरती परतवू शकता. तर मी इथे ह्या वड्या तळणार नाही, तर मी थोड्याशा तेलावरती परतवून घेणार आहे. तुम्हाला तळलेल्या कुरकुरीत वड्या आवडत असतील तर तुम्ही नक्कीच तळून घ्या, खूप छान तळल्यानंतर कुरकुरीत होतात. आता इथे मी वड्या छान परत परतण्यासाठी इथं दोन चमचे तेल घातले आहे, त्याच्यामध्ये एक चमचा भरून तीळ घातलेत आणि थोडासा कढीपत्ता घातला आहे. तीळ व्यवस्थित फुटल्यानंतर छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर ज्या वड्या तयार करून घेतल्यात ह्या वड्या सर्व या तेलामध्ये मी घालून घेते. आता या वड्या मी घातल्यानंतर दोन्ही साईडून छान असा खरपूस रंग येईपर्यंत या वड्या म्हणजे दोन्ही साईडला छान कुरकुरीपणा येईपर्यंत या वड्या तेलामध्ये परतवून घ्यायच्या. तर इथे मी आता एका साईडला वड्या छान झाल्यात, आता दुसऱ्या साईडून मी या वड्या तेलामध्ये परतवून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तळू शकता. तळल्यानंतर या वड्या खूप जास्त कुरकुरीत होतात, खूप मस्त होतात. किंवा मग तुम्हाला तशा आवडत नसतील तर तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा, आलं लसणाची पेस्ट घालून या वड्यांची छान अशी सुकी भाजी पण करू शकता. खूप मस्त लागते तीसुद्धा. तर मुलांच्या छोटे मोठ्या भुकेसाठी किंवा आपल्यालासुद्धा काहीतरी वेगळं खायचं असतं किंवा मग तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशी वेगळी रेसिपी नक्की करून बघा. अजिबातही याच्यामध्ये चुकण्यासारखं किंवा फसण्यासारखं काही नाही. खूप छान ही रेसिपी तयार होते, मस्त अगदी टेस्टी रेसिपी होते. आणि नेहमीच्या वड्या आपण कोथिंबीर वडी, आळू वडी तर आपण नेहमी करतो, पण आज आपण कच्च्या बटाट्यापासून केलेली ही वडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.